गर्भातून जन्मलो पण नागाईची करत नाहीत, माझीच करतात. असं का? म्हणजे अण्णा बसवाण्णा हे चंचल वृत्तीचे होते. हे समाज काय करत आहे हे नको करायला, असं त्यांची सातत्याने धडपड होती. प्रत्येक मानवी जीव हा मातेच्याच गर्भातून जन्माला आला, पण दुजा भाव फक्त आमच्यामध्ये आहे, म्हणून त्या दुजा भावाला आम्हाला उमजून आणायचा आहे. ज्ञान कळालं पाहिजे, खरं ज्ञान. अज्ञानाचा ढोंग घेऊन बसू नका. आमचा भस्मावरती विश्वास नाही, पण अंगाऱ्यावरती विश्वास आहे. एखाद्या महाराजाने दिला, घे हे अंगारा लाव, तुझं चांगलं होते, पट्ट म्हणून त्याच्या मागे जातो. ते पण आमच्या गुरुमाऊलीने राष्ट्रसंतांनी भस्म दिला, पण आम्ही त्यांचं ऐकलं का? एकशे वयाचे एकशे चार वर्ष तुमच्या आणि आमच्याकरिता चंदनाप्रमाणे झिजली ती माऊली, पण आम्ही त्यांचं ऐकलं नाही. बघा, तुम्ही कधी राष्ट्रसंतांच्या भेटीला गेला असता, कधी काळा दोरा बांधला का? कोणची पेटी बांधली का गळ्यात? काहीच नाही, फक्त शिवतत्व होतं त्यांच्यापाशी. निर्गुण निराकार स्वरूपाचं ते गुरुतत्व आम्हाला कळायला पाहिजे. प्रथमतः आपल्या संप्रदायामध्ये गुरुला विशेष तत्वाने महत्व दिलं जातं. भजनाची सुरुवात ही गुरु महाराज गुरु आणि शेवट मात्र
शंकर.
गुरुराज माऊलीकडे होतो. गुरुला प्रथमतः आपण महत्व दिलं. अज्ञानाच्या ढोंगामध्ये राहू नका. अज्ञान हे बसवाण्णांनी बाराव्या शतकातून तुमच्या आणि आमच्या